जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चोवीस मार्च दोन हजार एकोणीसचे कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर येथील तरकारीचे बाजारभाव. तरी सदरचे तरकारीचे बाजारभाव हे दहा किलोग्रॅम प्रमाणे आहेत. पाहूयात तरकारीचे बाजारभाव मंचर बाजार समितीचे. कोबी साठ ते एकशे तीस रुपये, फ्लावर तीस ते पंच्याऐंशी रुपये, घेवडा शेंगा दोनशे ते चारशे तीस रुपये, वांगी शंभर ते दोनशे पन्नास रुपये, मका पंचेचाळीस ते एकशे चाळीस रुपये, फरशी चारशे ते सहाशे पन्नास रुपये, चवळी शेंगा तीनशे पन्नास ते चारशे रुपये, दुधी भोपळा साठ ते एकशे साठ रुपये, भेंडी एकशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये, वाटाणा दोनशे तीस ते पाचशे पन्नास रुपये, पापडी दोनशे ते तीनशे सत्तर रुपये, वालवड दोनशे सत्तर ते तीनशे पन्नास रुपये, काकडी शंभर ते दोनशे ऐंशी रुपये, मिरची तीनशे ते सहाशे पन्नास रुपये, गवार आठशे ते आठशे रुपये, ढोबळी मिरची सहाशे ते सहाशे रुपये, बीट चार चाळीस रुपये ते एकशे तीस रुपये, तोंडली एकशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये, बटाटा चाळीस ते एकशे वीस रुपये, शेवगा शेंगा शंभर ते तीनशे रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.